शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी! कापूस बाजार भावात सुधारणा, या मार्केटमध्ये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी! कापूस बाजार भावात सुधारणा, या मार्केटमध्ये मिळाला हंगामी सर्वोच्च दर. Cotton rate. कापूस हे राज्यातील उत्पादित होणारा एक महत्त्वाचा नगदी पीक आहे. याची लागवड महाराष्ट्रासहित देशातील अनेक महत्त्वाच्या राज्यांमध्ये केली जाते. पण कापसाचे पीक गेल्या काही वर्षांहून शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी सिद्ध होत आहे. याचे महत्त्वपूर्ण कारण म्हणजे गेल्या 2 वर्षांपासून कापसाचा बाजार अपेक्षित असा भाव मिळाला नाही. गेल्या हंगामातील बाजार कापूस कवडीमोल भावात विकला गेला होता. यंदा देखील तशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. यंदाचा हंगाम विजयादशमीपासून सुरू झाला असून तेव्हापासून पांढरे सोने म्हणून ओळखले जाणाऱ्या कापसाचा भाव दबावात आहे. अशातच मात्र उत्पादक शेतकऱ्यांचा एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे कापसाच्या बाजारभावात थोडी तेजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रासहित देशातील अनेक बाजारामध्ये बाजारसभाने 7,500 रुपये टप्पा गाठला आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत असून आगामी काळात भाव वाढ होईल अशी भोळीभाबडी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. विशेष बाब अशी की जाणकार लोकांनी देखील भविष्यात कापसाचा भाव मिळणार याबाबत महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. बाजार अभ्यासकांचे दिलेल्या माहितीनुसार सध्या कापसाचे भाव गेल्या काही दिवसाशी तुलनेत केले असून त्या तेजीत असल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभाव SSPपेक्षा अर्थातच हमी भावापेक्षा अधिक झालेले आहे. विशेष म्हणजे यामध्ये आणखी तेजी येण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात पावसात भिजलेल्या कापसाला 6,800 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतो. दुसरीकडे चांगल्या क्वालिटीला मालाला 7,000 रुपये प्रति क्विंटल ते 7,500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. काही बाजारात यापेक्षा अधिक दर नमूद केला गेला आहे. यामुळे जवळपास 3 ते 3.5 महिन्यानंतर आता कुठे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चमक पाहायला मिळत आहे. सध्या भाव शेतकऱ्यांच्या अपेक्षित एवढा नाही, मात्र जाणकार लोकांच्या भविष्यात कापसाचा भाव 8,000 रुपये प्रति क्विंटल टप्पा गाठतील असा विश्वास यावेळी बोलून दाखवला आहे. यासाठी मात्र शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री करायला लागेल. राज्याचे प्रमुख बाजार कापसाचे भाव किती? देऊळगाव राज कृषी उत्पादक बाजार समिती कापसाचे भाव 7,500 प्रति क्विंटल. अकोला कृषी उत्पादक बाजारभाव समिती कापसाचे भाव 7,339 रुपये प्रति क्विंटल. सिद्धी कृषी उत्पादक बाजार समितीमध्ये कापसाचे भाव 7,300 प्रति क्विंटल आणि चिरमुर कृषी उत्पादन बाजार समितीमध्ये कापसाचे भाव 7,000.